बोलवलं तर आपण सगळेजण आलात, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सगळ्यांचे धन्यवाद मानते. आणि मला आज मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून एक वर्ष झालेले आहे, त्याबद्दल सुद्धा आपण जे सहकार्य मला दिलं त्याच्याबद्दल सुद्धा मी धन्यवाद मानते. आणि आज ज्या एका महत्त्वपूर्ण विषयाला हात घालण्यासाठी मी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे, ज्याच्याबद्दल आज पेपरामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या संदर्भामध्ये माझी भूमिका छापून आलेली आहे. पण मला एक गोष्ट सांगायची आहे की मुंबईचा नागरिक म्हणून, मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून आणि मुंबईच्या प्रत्येक नागरिकापर्यंत मला आज ही मेसेज द्यायचा आहे की एक मोठा घोटाळा त्या ठिकाणी मोदानी उर्फ अदानींच्या नावावरती सुरू आहे. कारण आज आम्ही बघतोय की अदानींची मुंबई गिळण्याची जी एक मोठी हाव आहे ना, तिला काही थाराच राहिलेला नाही आहे. आणि त्यांना मुंबईमधल्या प्रत्येक मोक्याच्या जागा त्या ठिकाणी दिसतात आणि त्यांच्यासाठी शिंदे सरकार वाटेल ते तयार करायला तयार आहे. त्यामुळे आजच्या या पत्रकार परिषदच्या माध्यमातून मी मागे सुद्धा विधानसभेमध्ये एक वाक्य म्हटलं होतं की जो जमीन सरकारी है वो अदानी की है. आणि आज दुर्दैवाने एका मोठ्या घोटाळ्याचं या ठिकाणी मी उच्चारण करू इच्छिते की मोठ्या जमिनी घ्यायच्या आणि त्या नाममात्र दरात घ्यायच्या, हा एक नवीन घोटाळा मुंबईमध्ये सध्या सुरू आहे आणि जो अदानींच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून त्यांना पूर्णपणे सहकार्य करून सुरू आहे. मी याआधी सुद्धा जे टेंडरमध्ये मॅन्युप्युलेशन झालं त्या संदर्भात बोललेले आहे, टी डी आर आणि एफ एस आयच्या संदर्भात आणि डी सी रूलबद्दल यापूर्वी सुद्धा बोललेली आहे. आपल्याला माहिती आहे की धारावीच्या पुनर्विकासाच्या नावाखाली मुंबईमधल्या पहिलं तर सर्वप्रथम आपल्याला माहिती आहे की मिठागराच्या जमिनी देण्याच्या संदर्भातला निर्णय झाला. त्याच्यानंतर मुलुंडमधले जकात नाक्याचे असेल किंवा त्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड असेल त्या जमिनीचा देण्याचा निर्णय झाला. आणि आता जो आहे तो दहा जूनला जो जी आर निघालेल त्याच्यामध्ये जे आहे त्या मदर डेअरीच्या संदर्भामधला जो आहे तो त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. मला सांगायचं एक तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मदर डेअरी ही काय कोणाची पर्सनल जागीरदारी नाहीये, ती जमीन सरकारची आहे, ती जमीन मुंबईकरांची आहे आणि ती जमीन कुर्ल्यामधल्या राहणाऱ्या रहिवाशांची आहे. पण दुर्दैवाने कुठल्याही तऱ्हेचं प्रोसिजर न करता हा दहा जूनचा जो आहे तो जी आर या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. आणि या जी आर मध्ये उल्लेख केलेला आहे की धारावी हा प्रोजेक्ट व्हायटल प्रोजेक्ट असल्यामुळे धारावीच्या लोकांना त्या ठिकाणी आम्ही स्थलांतरित करण्यासंदर्भात बोललेलं आहे. एक तर धारावीच्या लोकांनी सर्वेला विरोध केला आणि सर्वेमध्ये अजून झालेला नाहीये, पात्र अपात्र त्याच्या पुढची गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची आम्ही सुरुवातीपासून एका गोष्टीची मागणी करत आहोत की धारावीमधल्या माणसांना धारावीमध्ये घर मिळालं पाहिजे, धारावीचा जोही पुनर्विकास आहे हा धारावीसाठच्या लोकांसाठी झाला पाहिजे. ज्या वेळेला एवढे फायदे अडाणींना मोदी करून देत आहे देशाचे पंतप्रधान, त्यावेळेला त्यांची भूमिका ही लोकांच्या प्रती काय असली पाहिजे. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की धारावीच्या माणसाला धारावीमध्ये घर मिळालं पाहिजे आणि त्या सेक्टरमध्ये मिळालं पाहिजे. आणि म्हणून आमचा त्या ठिकाणी विरोध असताना, सर्वे होत नसताना सुद्धा आता या ठिकाणी हा नवीन प्रस्ताव आलेला आहे. मला एक गोष्ट सांगायची की मदर डेअरीला मी स्वतः जाऊन आले.
वीस वर्षापासून मदर डेअरी बंद आहे. मी ज्यावेळी तिथे स्वतः गेले इलेक्शनच्या वेळ प्रोसेसच्या वेळेला आणि मला त्या ठिकाणी दिसलं की मोठ्या प्रमाणामध्ये हिरवळ त्या ठिकाणी आहे. जवळपास आठशे ते हजार झाडं आहेत, मोठी मोठी आंब्याची, जांभळाची. अशी तुम्ही आतमध्ये गेला की तुम्हाला वाटणार पण नाही की त्या ठिकाणी मुंबईमध्ये आपण आहोत. आणि आज मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ज्यावेळी मुंबई दुसऱ्या नंबरवर जगामध्ये आली होती प्रदूषणासंदर्भामध्ये, अशा वेळेला ह्या ओपन स्पॉटमध्ये आणि ह्या ज्या ठिकाणी गार्डन डेव्हलप करता येऊ शकेल अशा जागा या डेव्हलप व्हायला पाहिजे अशी स्थानिकांची तिथली मागणी होती. मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी लोक चळवळ चालू होती आणि अशा वेळेला या झाडांची कत्तल करून जी आहे ती झाडं आणि त्या ठिकाणचा परिसर जो आहे तो एका मोठ्या विकासकाला देण्यासाठी हा डाव रचलेला आहे असं आमचं म्हणणं आहे. सुरुवात थोडी करू इच्छिते, कारण मी त्या ठिकाणी गेले त्यावेळेला इलेक्शन कॅम्पेनमध्ये मी बोलले होते की त्यावेळेला एका भाजपाच्या मोठ्या नेत्याची नजर त्यावेळेला त्या जागेवर पडली होती. मी त्यांचा त्यावेळी नावाचा उल्लेख केला होता, आज करू इच्छित नाही कारण आज ती जमीन त्यांच्या हातातून पण गेलेली आहे. एका मोठ्या भाजपाच्या नेत्याची नजर पडली, मग माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी एम एम आर डी एच्या माध्यमातून एक विकास प्राधिकरण मंडळ केलं आणि प्लॅन असा होता की मिनी बीकेसी त्या ठिकाणी करायचं. पण आता आमच्या देशाच्या पंतप्रधानांचे जवळचे मित्र असलेल्या अदानींची नजर त्या जागेवर पडली. मग आता दोघांमध्ये जर बघितलं तर कोण मोठा आहे? मग लगेच भाजपाने एक स्टँड घेतलेला आहे मुख्यमंत्र्यांच्या स्टँडला बाजूला ठेवून. तो स्टँड असा घेतलेला आहे की भाजपाच्या सन्माननीय मंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील यांनी हा निर्णय घेतला की ही जमीन जी आहे ती अदानींना म्हणजे धारावी पुनर्वसनाला द्यायची आणि ती सुद्धा आपण जर बघितलं तर नाममात्र दरात द्यायची. म्हणजे हा एक मोठा घोटाळा आहे असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि मला एक गोष्ट स्पष्ट करायची की हे सगळं करत असताना याच्यामध्ये कुठलं प्रोसिजर फॉलो केलं गेलं का? ह्या जमिनी जे तुम्ही देत चाललाय याच्यासाठी काही कायदा आहेत, काही रूल आहे, त्याचं तुम्ही पालन करताय का? मी स्पेसिफिकली सांगू इच्छिते की the Maharashtra Land Revenue Disposal of Government Land Rule एकोणीसशे एकाहत्तर याच्या अंतर्गत जर बघितलं तर ह्या जमिनींची तुम्ही देत असताना किंवा विल्हेवाट लावत असताना काही प्रोसिजर आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला ऍडव्हर्टाइजमेंट दिली पाहिजे, तिथल्या कन्सर्न कलेक्टर असेल त्यांनी ती जागा का दिली पाहिजे याच्याबद्दल त्यांनी मेन्शन केलं पाहिजे, मग प्रस्ताव सरकारकडे गेला पाहिजे आणि सरकारने त्या प्रस्तावावरती निर्णय घेतला पाहिजे. परंतु दुर्दैवाने कुठलंही प्रोसिजर फॉलो न करता फक्त व्हायटल प्रोजेक्टच्या नावावरती या जमिनी दिल्या गेल्या. माझा प्रश्न असा आहे की धारावीमधला सगळ्यात महत्वाचं जे मी आज बोलणार आहे त्या विषयावर बोलणार आहे की धारावीमधल्या लोकांना धारावीत घर मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे. मग ह्या जमिनी कोणासाठी दिल्या जात आहेत? मिठागराच्या, डम्पिंग ग्राउंडच्या, जकात नाकाच्या आणि आता मदर डेअरीच्या जमीन कशासाठी घेतल्या जातात? हा माझा त्या ठिकाणी पहिला प्रश्न आहे आणि म्हणून मी हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करते. आता मला तर कन्फ्युज झालंय की मुख्यमंत्र्यांची ऑर्डर महत्वाची की भाजपाच्या मंत्र्यांची ऑर्डर महत्वाची आणि देशाचे पंतप्रधानांचे मित्र असल्यामुळे यांच्यासाठी पर्सनली कुठली ऑर्डर निघणार ही महत्वाची. त्यामुळे हा सुद्धा मला या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे की नक्की कोणाची ऑर्डर महत्वाची?
आणि तिसरा महत्वाचा प्रश्न आहे की तिथल्या लोकांची चळवळ सुरू आहे. मी स्वतः त्या चळवळीमध्ये जाऊन आले. लोकांचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी गार्डन व्हायला पाहिजे, पब्लिक त्या ठिकाणी जे आहे ते इको टुरिझम वाढायला पाहिजे. अशा वेळेला ज्या वेळेला मुंबईमध्ये आपण सगळेजण जाणताय की मधल्या काळामध्ये प्रत्येक घरामध्ये कोणाला कोणाला श्वसनाचा त्रास होत होता, खोकल्याचा आजार होत होता, अशा वेळेला हे ओपन स्पॉट जे आहेत, ओपन जागा जे आहे त्याच्याबद्दल आम्ही मुवमेंट केली होती. आम्ही कमिशनरांना सुद्धा भेटलो होतो आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी जे आहे ते पब्लिक गार्डन त्या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे. त्या लोक चळवळीमध्ये मी स्वतः सामील होणार आहे, हे माझं तिसरं म्हणणं आहे. आणि यासाठी लागणाऱ्या पुढच्या काळामध्ये जे मोमेंट आहेत, मग त्या रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचे असतील किंवा त्या ठिकाणी आपल्याला मी सांगू इच्छिते की पुढे जाऊन लीगल ऍक्शन घेण्यासंदर्भातल्या असतील, या आम्ही येणाऱ्या काळात करणार आहोत. आणि म्हणून या आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी काही प्रश्न निर्माण केलेले आहेत की मुंबईच्या महत्वाच्या जागांवरती आज मोठ्या प्रमाणामधलं कुठलंही त्या ठिकाणी जे आहे ते प्रोसिजर फॉलो न करता एका व्यक्तीला ह्या सगळ्या जागा चाललेल्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये एक भ्रष्टाचार सुरू आहे आणि एक मोठा स्कॅम सुरू आहे. आणि त्या सगळं होत असताना मला या ठिकाणी सांगायला पाहिजे, सातत्याने धारावीचा उल्लेख केला जात आहे, पण धारावीच्या जनतेला धारावीच्या विकासामध्ये कुठल्याही तऱ्हेने कॉन्फिडन्समध्ये न घेता ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि आमचं म्हणणं एकच आहे की धारावी आमची, आम्ही धारावीमध्येच राहणार. त्यामुळे ह्या सगळ्या जमिनीचा जो घोटाळा चाललाय त्याचं कारण काय, हा आमचा त्या ठिकाणी प्रश्न आहे. मी खूप ऋणी आहे, आपण सगळेजण आला त्याचबद्दल मी धारावीचे सुद्धा ऋणी आहे, कारण आमचं आणि धारावीचं नातं वेगळं आहे, आमचं एक कौटुंबिक नातं आहे आणि त्यामुळे कौटुंबाचे सदस्य म्हणून ही लढाई मागच्या काळापासून मी लढत आलेली आहे, येणाऱ्या काळात पण ती लढाई लढणार आहे. कारण आपण सगळ्यांनी मला उत्तर मध्य मुंबईचे खासदार म्हणून निवडून दिलेले आहे. आज मी आमदारकीचा राजीनामा देणार आहे, परंतु मी सातत्याने हा प्रश्न उचललेला आहे आणि यासाठी उचललेला आहे कारण आमच्या लोकांना तुम्ही देशोधडीला लावण्याचं काम करताय, बाहेर घेऊन जाण्याच्या नावाखाली तुम्ही एक वेगळा घोटाळा त्या ठिकाणी करण्याचं काम करताय आणि आम्ही ती लढाई लढत राहणार आणि आम्ही धारावीतच घर घेऊन राहणार. धन्यवाद.
ताई, ये हिंदी में जानना चाहेंगे, पुनर्विकास को लेके आपने एक कहा है कि स्कैम है, वो स्कैम क्या है?
काही प्रश्न?
और दूसरा सवाल, किस प्रकार की जांच की मांग करेंगे मुख्यमंत्री? थोड़ा विस्तार से ही बता दीजिए।
नहीं बे, बे, नहीं बिल्कुल, मैंने जिस तरह से पहले भी कहा है कि मैंने पहले भी कहा है कि जो जमीन सरकारी है वो अदानी की है और इसके माध्यम से एक बड़ा स्कैम मैं आज सबके सामने ला रही हूँ, क्योंकि मोदानी उर्फ अदानी को जो है जितनी भी सरकारी जमीनें हैं उनको नाम मात्र दर पे लेने देने का काम हो रहा है. और इसका कारण ये बताया जाता है कि धारावी के डेवलपमेंट के लिए जो है हम उनको ये वाइटल प्रोजेक्ट करके जमीन दे रहे हैं. आपको मालूम है कि पहले मिठागर की जमीन दी गई, फिर मुलुंड के जकात नाका और डंपिंग ग्राउंड, और उसके बाद जो है वो अभी मदर डेयरी की जमीन की बात चल रही है. जबकि हम धारावी वाले कह रहे हैं कि धारावी के लोगों को धारावी में घर मिलना चाहिए. इस धारावी को हमने बनाया है, मुंबई और महाराष्ट्र के रेवेन्यू में हम लोग सौ करोड़ का जो है पूरे देश में जो है हम लोग हिस्सा देते हैं, तो हमें हमारा जगह पे घर मिलना चाहिए. तो फिर ये सब लैंड जो चल रही है और जो नाम मात्र दर से लिया है, मुझे तो पत्रकारों से कहना है कि आप थोड़ा उसमें भी फाइंड आउट करो कि कितने दर में ये जमीन दी जा रही है.
और क्यों दी जा रही है, इसके ऊपर हमको आने वाले दिनों में बहुत बड़ी लड़ाई करनी होगी, क्योंकि इससे माध्यम से जो है कि आने वाले दिनों में मुंबई में जो घर बनेंगे उसमें भी महंगाई होने की बहुत बड़ी ये है। और सबसे बड़ी बात ये हम लोग विरोध इसलिए करें कि जब मैं चुनाव लड़ रही थी, जब मैं वहां गई थी तो बीस साल से डेयरी बंद है। वहां पे लोगों की जो इच्छा है वो ये है कि वहां पे एक पब्लिक गार्डन होना चाहिए। और आप आप उधर जाएंगे तो आपको पता चल जाएगा कि ये मुंबई में जगह ऐसा आपको लगेगा नहीं, क्योंकि इतने पुराने पेड़ है, आठ सौ से लेके हजार पेड़ वहां पे है और सौ डेढ़ सौ पुरा, पुराने पेड़ है, आम का पेड़ है, जामुन का पेड़, अलग अलग पेड़ है। और वहाँ के लोगों की जो मांग है उस मांग के ऊपर हम उनके साथ में हैं। आ, पहले भी मैंने जिक्र किया था इलेक्शन के वक्त कि इसके ऊपर एक भाजपा के नेता की नजर पड़ी थी, मैंने तभी नाम लिया था, आज मैं नाम नहीं लूंगी। लेकिन उनके लिए मिनी बीकेसी डेवलप करने के लिए अर्बन डेवलप डिपार्टमेंट की तरफ से, माननीय मुख्यमंत्री की तरफ से जो है वो एक प्राधिकरण बनाया गया था। उसके बाद देश के प्राइम मिनिस्टर की दोस्त की नजर पड़ गई अडानी जी की, फिर उसको बाद वो तो जमीन उनको ही मिलनी थी, तो भाजपा के मंत्री जी ने, राधाकृष्ण विखे पाटिल जी ने दस जून को जो एक जीआर निकाला है उसको हमें ये विरोध इसलिए हम कर रहे हैं क्योंकि कोई भी प्रोसीजर उन्होंने फॉलो नहीं किया। जिस एक्ट का मैं जान मैं उल्लेख करना चाहती हूँ, the Maharashtra Land Revenue Disposal of Government Land Rules जो है वो नाइनटीन सेवेंटी वन के जो रूल्स है उसके अनुसार प्रोसीजर होना चाहिए था। कोई भी जमीन देने से पहले उसकी एडवर्टाइजमेंट होनी चाहिए थी, कलेक्टर के पास उसका प्रस्ताव जाना चाहिए था, कंसर्न कलेक्टर ने उसके ऊपर क्यों ये जमीन उनको देनी है उसका रिपोर्ट शासन के पास भेजना चाहिए था, उसके बाद शासन ने जो है इसका निर्णय लेना चाहिए था। पर क्योंकि ये, ये जमीन अडानी को देनी है तो कोई भी प्रोसीजर उसके लिए फॉलो नहीं किया गया, उल्टा उनके लिए जो है वो जमीन का रेट जो है वो कम करने का काम हुआ, जबकि वहां के स्थानिक लोगों की मांग कुछ अलग है। तो हम इसीलिए ये लड़ाई आने वाले दिनों में लीगली भी लड़ेंगे और जमीन पे भी जाके लड़ेंगे, हम लोगों के साथ खड़े रहेंगे। और यहाँ पे एक पब्लिक पार्क होना चाहिए, पब्लिक गार्डन होना चाहिए, इसी मांग के ऊपर हम आने वाले दिनों में काम करेंगे। और साथ साथ में हमें ये भी अभी सवाल पूछने का ये हो रहा है कि यहाँ बड़ा कौन है। राज्य के मुख्यमंत्री एक ऑर्डर देते हैं, देश के प्राइम मिनिस्टर के दोस्त के लिए भाजपा एक दूसरी ऑर्डर देती है, तो इसमें हमें ये भी सवाल पूछना पड़ेगा। और तीसरा महत्वपूर्ण सवाल जो मैं हमेशा पूछ रही हूँ कि हम जब धारावी के लोग धारावी में रहना चाहते हैं, हम धारावी के लोगों को धारावी में डेवलपमेंट मिलना चाहिए बात कर रहे हैं। जब आप अडानी के लिए टेंडर में मैनिपुलेशन करते हैं, आप अडानी के लिए रूल और डीसी रूल में बदलाव करते हैं, एफ एस और टी डी आर की नई पॉलिसी लाते हैं, तो हम ये बात कर रहे हैं कि धारावी की जनता जब बात कर रही है तो ये जमीनें किसके लिए जा रही है? तो कहीं ना कहीं ये बहुत बड़ा स्कैम है कि मुंबई की जमीनों के ऊपर बहुत सारी जमीनें अभी अडानी को देने का चल रहा है और वो भी सिर्फ नाम मात्र दर से चल रहा है। तो मैं चाहती हूँ कि ये मुंबई की जमीन है, ये वहां के रहवासियों की जमीन है और ये शासन की जमीन है, तो उस पर लोगों का हक है। तो इसके ऊपर आने वाले दिनों में हम आंदोलन करेंगे और हम हमारी लड़ाई लड़ेंगे।
देवेंद्र फडणवीस यांच्या ट्विटवरती नितीन कंबोज यांनी एक ट्विट केलं आहे. त्या ट्विटमध्ये त्यांना असं म्हटलंय की मुंबई महानगरपालिकेला एक असा अधिकार.
आहे तो प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार करतोय, त्याला वेळीच आवर देण्याची गरज आहे. एकंदरीतच महायुतीमधले दोन महत्त्वाचे लोक आहेत, त्यांच्या बाबतीत हे गंभीर दोष समोर आहे.
नाही, मला तर वाटतंय मुंबई महानगरपालिका आता तुम्ही तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ते कोण चालवतं. म्हणजे मी तर स्वतः सांगितलं होतं की जर इलेक्शन नसतं झालं तर आयुक्त पण बदलले गेले नसते. चुनाव आयोगाने दोनदा त्या ठिकाणी जे आहे ते रिमाइंडर पाठवल्यानंतर सुद्धा आयुक्तांची बदली होत नव्हती.
मुख्यमंत्र्यांवर आरोप आहे.
हा, आणि मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी त्यांना पूर्णपणे सपोर्ट करण्याचं काम केलं. आणि मुख्यमंत्र्यांच्या नंतर ज्या वेळेला इलेक्शन लागलं मग त्यांना निवडणूक आयोगाने त्यांची बदली केली. म्हणजे अशा तऱ्हेने जर राज्य सरकार आणि राज्याचे मुख्यमंत्री जर अधिकाऱ्यांना, म्हणजे म्हणतात ना, ज्या अधिकाऱ्यांवरती ईडीचा आरोप आहे त्या अधिकाऱ्यांना सपोर्ट करत असेल तर आपण काय अपेक्षा करायची? मला तर खरं या ठिकाणी हे आहे की भाजपा आणि Eknath Shinde हे मिळून दोघं जण मुंबईच्या आता जे चाललेलं आहे ना लुटेला जबाबदार आहेत. तुम्हाला माहिती आहे फिक्स डिपॉझिट काढले, मधल्या काळामध्ये मुंबईमधल्या दिवसेंदिवस जे आहे ते टेंडर काढून ते सगळ्या मित्रांना देण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. मुंबईकरांचा पैसा, घामाचा पैसा, कष्टाचा पैसा, टॅक्सचा पैसा हा कुठे चाललाय हे मला सांगायची गरज नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की मला वाटतं हा आरोप जो आहे बरोबर आहे, हा आरोप चं उत्तर जे आहे ते माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलं पाहिजे, कारण हा आरोप ईडी अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंटला आहे. अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंटचे प्रमुख म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी या आरोपाचं उत्तर द्यावं.
ताई, अ, काल देवेंद्र फडणवीस म्हणाले की महाराष्ट्रामध्ये we are down, it doesn't mean की we are out. आम्ही बाउन्स बॅक करू असं त्यांचं म्हणणं आहे. मुंबई महानगरपालिकेची निवड आत्ता जरी घेतली तरी महापौर आमचाच होईल असं ते ठासून सांगतात.
नाही, आता मला वाटतं जनतेने कौल दिलाय तर जनतेच्या कौलाचं सन्मान करायला शिकलं पाहिजे. आणि मुंबईच्या जनतेने काय कौल दिला हे मी सांगायची गरज नाहीये. मुंबईच्या जनतेने सांगून दिलं. आणि मी एक गोष्ट सांगू इच्छिते की मुंबईची जनता खूप समजदार आहे, त्यांना सगळं समजतंय की ज्या तऱ्हेने रमाबाई आंबेडकर घराच्या त्या ठिकाणच्या घटनेचा झाला आणि त्याच्यानंतर जी रॅली निघाली, आजही दुर्दैवाने आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी माझं सगळ्या सगळ्यांना सांगणं आहे की त्याच्यानंतर सुद्धा एक घटना झाली, त्याच्यानंतर सुद्धा एक कटआउट पडला. म्हणजे मुंबईच्या लोकांच्या हितासाठी, मुंबईच्या लोकांच्या सुखकर होण्यासाठी, म्हणजे मी काल परवा एक व्हिडिओ बघत होते मुंबईच्या रेल्वेचा, म्हणजे मी ह्याचा प्रश्न सुद्धा येणाऱ्या काळामध्ये संसदमध्ये विचारणार आहे की मुंबईसाठी केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने काय केलं, मुंबईला लुटण्याचंच काम केलं. आज त्यांचेच एक सदस्य सांगतायत की मुंबईमधला एक अधिकारी, म्हणजे मी तर सांगितलेलं नाही ना, मोहित कंबोज त्यांच्या ब्लू I boy आहेत, तेच जर बोलतायत की मुंबई मुंबई महानगरपालिकेतला एक अधिकारी भ्रष्टाचारी आहे, तर मला वाटतं त्यांचा आरोप मुख्यमंत्र्यावरती आहे.
तुम्ही तयार आहात तयार आहात का महापालिकेसाठी आता भाजप?
आम्ही सगळ्या इलेक्शनसाठी तयार आहोत.
मी त्याच्यात बोलतो.
हा,
नाही, काल जे भाषण होतं म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचं, मला आश्चर्य वाटलं. पहिलं तर ते त्यांची राजीनाम्यापासून सुरुवात झाली आणि आता उपरती आले की मुंबईमध्ये का चांगल्या पद्धतीनं त्यांना निकाल आलेला पहिली तर गोष्ट, गिरे तो भी टांग ऊपर अशा तऱ्हेचं त्यांचं ते भाषण होतं आणि चार जागा ह्या महाविकास आघाडीला आलेल्या, तर दोन जागा फक्त त्यांच्याकडे आल्या, त्यातली एक जागा केवळ अठ्ठेचाळीस मतांनी, ती पण विवादास्पद आहे, त्याच्यावरही वाद आहे की कशा पद्धतीने तो निर्णय झाला.
तुझे बोलू नको आज. नाही, संध्याकाळी करू त्याच्यावर कारण मग ते अलर्ट होऊन जाईल. हम्म, बरोबर आहे.
आणि उत्तर मुंबईच्या एका जागेवरती आता ते त्या ठिकाणी सांगतायत की आमचं चित्र चांगलं आहे.
तिथे पण लीड कमी झाला ना.
आणि हो, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांनी काल आरोप केला की वरळीमध्ये म्हणजे शिवसेनेचा लीड कमी झाला, सहा हजार मतांचा लीड झाला अशा तऱ्हेचा आरोप झाला. आणि मला आश्चर्य वाटलं, बाजूला त्यांच्याच मुंबई भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आशिष शेलार बसले होते. म्हणजे वरळीमध्ये सहा हजारचा लीड झाला, कदाचित आशिष शेलारांना त्यांनी विचारलं असतं की उत्तर मध्य मुंबईमध्ये वर्षाताईंना ज्या पद्धतीनं त्यांनी निवडणूक लढवली आणि भारतीय जनता पक्षाचे मुंबईचे अध्यक्ष म्हणून बांद्रा पश्चिम मधनं त्यांना किती लीड दिला, तर ते आहे तीन हजार सहाशे सहा. त्यामुळे एकदा फडणवीस साहेबांनी जरा स्वतःच त्या ठिकाणी चेक करून घेतलं असतं तर ती मला असं वाटतं की अशा पद्धतीची नामुष्की आली नसती. हे गिरे तो भी टांग उपर पद्धतीचं त्यांचा चालला आहे. आणि दुसरी गोष्ट अत्यंत गंभीर बाब आहे की मुंबईच्या मतदारा मतदारांचा अनादर मोठ्या प्रमाणामध्ये चाललेला आहे. किरीट सोमय्या ज्या पद्धतीनं बांगलादेशी किंवा त्याचबरोबर त्या ठिकाणी कालही जे फडणवीस साहेब म्हणाले की त्याने निशाणा टाकला होता उद्धवजींवरती, परंतु त्यांचा निशाणा होता या मुंबईमधल्या अल्पसंख्याक समाजाच्या विरोधामध्ये की त्यांनीच एकगठ्ठा मतदान केल्यामुळं हा निर्णय झाला.
बिलकुल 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 इलेक्शन जे आहे.
मला असं वाटतं की यापेक्षा मोठा अनादर असू शकणार नाही. त्यांना आज अल्पसंख्याकांच्या पलीकडे जाऊन सांगतो की मुंबईकरांनी नाकारलेला आहे. त्यामध्ये दलित समाजाचा देखील त्या, त्या ठिकाणी अपमान करतायत, अल्पसंख्याकाचा करतात आहेत, मुंबईमधल्या मराठी मतदारांचा करतायत, उत्तर भारतीय मतदार ज्यांनी देखील congress पक्षाला निवडून दिलेला आहे, महाविकास आघाडीला निवडून दिला आहे, त्यांचाही अनादर करतायत. हे अत्यंत गंभीर आहे. आणि दुसरा प्रश्न आम्ही त्या ठिकाणी विचारू इच्छितो की भुजबळ साहेबांनी परवा जे भाषण केलं होतं त्यांच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं एनसीपीच्या, आणि त्यांनी सांगितलं होतं की दलित आणि अल्पसंख्याक मतदारांनी त्यांना नाकारल्यामुळं ही नामुष्की आली आणि त्याच्यासाठी त्यांना प्रयत्न करावे लागणार आहे. किरीट सोमय्यांची, देवेंद्र फडणवीसांची भाषा ही Ajit Pawar किंवा छगन भुजबळांना मान्य आहे का, हा प्रश्न आम्ही त्यांना विचारतो. आणि त्यांना जर त्यांनी नाकारलंय तर भारतीय जनता पक्षाच्या बरोबर जो तिकडे जाईल त्यांना या देशामधलाच नव्हे तर राज्यामधला देखील सेक्युलर मतदार निश्चितपणे नाकारणार.
काल आघाडीविरुद्ध शिवसेनेची जी बैठक झाली उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत उबाठा, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलं की आम्ही सगळ्या जागांची तयारी करतोय, सगळीकडे जागा लढवतोय.
नाही, sharad pawar म्हणाले.
मुंबई म्युनिसिपल त्यांचा दावा आहे की आम्ही जास्त यश प्राप्त केलेलं आहे. तर मुंबई congress अध्यक्ष म्हणून तुमचं काय मत आहे?
नाही, माझी त्यांच्याशी चर्चा झाली, माझी त्यांच्याशी मला वाटतं मागच्या या पूर्ण हप्त्यामध्ये तीन वेळा चर्चा झाली. काल सुद्धा आम्ही सन्माननीय आदित्य भाऊंकडे बसलो होतो, त्यांचा बर्थडे होता म्हणून, आणि आमची इतकी चांगली चर्चा झालेली की ऑलमोस्ट आमचं मला वाटतं प्राथमिक लेवलची चर्चा झालेली आहे. आणि येणाऱ्या सव्वीस तारखेनंतर, कारण सव्वीस तारखेला सन्माननीय अनिल परब साहेबांचं एक इलेक्शन आहे, इलेक्शन नंतर आम्ही बसणार आहोत. आणि मुंबईमध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये आम्ही आणि आमच्या प्रभारींनी पण त्या दिवशी एकदम स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि पुन्हा मी स्पष्ट सांगू इच्छिते की आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढण्यासाठी एकत्र दिला आणि एक मनाने काम करणार आहोत.
पण तुमच्या तुमचे जे अध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष, त्यांनी मात्र आतापासूनच किती किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी आतापासूनच मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या दृष्टीने तयारी सुरू केलेली दिसते किंवा तशा चर्चा घडवल्या जातात. ह्याचा परिणाम नाही होणार का तुमच्या या चर्चांवर?
माहिती नाही मला काय.
नाही, मला असं वाटतं की जे तुम्ही म्हणताय मला त्याच्याबद्दल माहिती नाही, पण मी एक गोष्ट सांगू इच्छिते की प्रत्येकाला इच्छा असते, त्यात इच्छा असणं काही चुकीचं असण्याचं काम नाही ना, प्रत्येकाला इच्छा असते आणि ते व्यक्त करणं पण चुकीचं नाही. त्यामुळे ठीक आहे, त्यांनी व्यक्त केली, पण शेवटी आमचे ज्यावेळी प्रभारी आले होते तेव्हा आमच्या प्रभारींनी पत्रकार परिषद घेऊन एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे. आम्ही सन्माननीय sharad pawar साहेबांना भेटायला गेलो, त्याच्यानंतर सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना भेटायला गेलो आणि त्याच्यामध्ये स्पष्ट आम्ही भूमिका अशी मांडली की येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र लढणार आहोत आणि महाविकास आघाडीचं सरकार राज्य सरकार म्हणून येईल, याच्याबद्दल आम्हाला पूर्ण खात्री आहे.
राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मोदींच्या कल्याणकारी योजना बंद पडतील असं बावनकुळे म्हणालेले आहेत. महाविकास आघाडीला मतदान म्हणजे कल्याणकारी योजना बंद पडण्याला मतदान असे.
नाही, मला फक्त त्यांनी लिस्ट द्यावी कुठल्या कल्याणकारी योजना केल्या. ते जमिनी देतात अडाणींना, ते कल्याणकारी योजना आहे का? आणि मित्रांना जे कॉन्ट्रॅक्ट देतात, आता मित्रांचे कॉन्ट्रॅक्ट काढू का एक एक? म्हणजे सर्वसामान्य कुटुंबामधल्या काम करणाऱ्या दत्तक वस्तीपासून शौचालयापर्यंत नजर गेली मित्रांसाठी. ह्याच्या पलीकडे तुम्हाला मी काय सांगू? म्हणजे मुंबईच्या सगळ्या नागरिकांना माहिती की मुंबई कुठे चाललेत घेऊन ते आणि महाराष्ट्र कुठे घेऊन चालले. त्यामुळे त्यांच्या कल्याणकारी योजना काय आहेत ह्याच्याबद्दल त्यांनी मला सांगा, या एवढ्या काळामध्ये, इलेक्शनच्या काळामध्ये देशाच्या प्राईम मिनिस्टरांनी एखादी योजना सांगितलेली सांगा मला. आम्ही पाच त्या ठिकाणी न्याय सांगितले, आम्ही मुंबईसाठी मॅनिफेस्टो येणाऱ्या काळात काय करणार त्याच्याबद्दल आम्ही बोललो. त्यांनी काय सांगा सांगावं मला, काय सांगितलं तुम्हाला? म्हणजे प्रत्येकाबद्दल बोलू शकते मी. कुठली योजना चालू आहे मला तुम्ही सांगा. नाव चांगलं असतं, ब्रँडिंग चांगलं असतं, एक इव्हेंट असतो. अहो मी सांगते ना, अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं तुम्ही भूमिपूजन केलं, काय झालं? देशाच्या प्राईम मिनिस्टरांनी केलं ना. बिहारचं इलेक्शन आलं की तुम्हाला सुस्त बाबासाहेबांच्या तेच ना इंदू मिलला तुम्ही स्मारकाचं केलं.
बाबासाहेब आंबेडकर.
आम्ही जाऊन आलो जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आम्ही पैसे द्यायला सुरू केलं. आणि प्रत्येक गोष्टीचं क्रेडिट घेतात ना, ते विसरतात की त्याची सगळी संकल्पना जी आहे ना ती काँग्रेसच्या काळात मांडलेली आहे आणि नंतर महाविकास आघाडीने त्याला फंडिंग केलेलं आहे. त्यामुळे मला सांगा ना, तुम्हीच सांगा मला कल्याणकारी योजना, एक योजना सांगा मला त्यांची. बावनकुळे साहेबांनी सांगावं किंवा मकामध्ये जाऊन बघून यावं. धन्यवाद.
काही
नाही,
राज्य राज्य सहकार बँकेने Ajit Pawar यांना राज्य सहकार बँक प्रकरणी Ajit Pawar यांना कोर्टाने क्लीन चिट दिलेली आहे. या संदर्भात अ, अण्णा हजारे हे परत कोर्टात जाणार आहेत, ते ऍक्टिव्हिटी ठेवलं जातं, कसं पाहता?
अण्णा हजारेंची याचिका स्वीकारलेली आहे कोर्टाने, त्यामुळे त्यांच्या क्लोजर रिपोर्टवरती आता कोर्टात टांगती तलवार आहे असं कळतं.
मुंबई पोलिसांनी
चला, मला अण्णा हजारे साहेबांना सांगायचं देर से आहे पर दुरुस्त आहे. मला अपेक्षा होती की त्यांनी पूर्वी करायला पाहिजे होत्या या गोष्टी.
प्रफुल्ल पटेलांच्या बरोबर
दुर्दैवाने हा दुर्दैवाने म्हणजे आम्ही अपेक्षा करत होतो की ज्या तऱ्हेने त्यांनी आंदोलन केलं होतं, आता मी तर तीन चार लोकांचे क्लोजर रिपोर्ट झाले ना, म्हणजे भुजबळ साहेबांचा झाला, प्रफुल्ल पटेल साहेबांचा आठशे चाळीस कोटीचा झाला आणि मग सत्तर हजार कोटीचा झाला.
अण्णा हजारेंनी लिस्ट देतो सांगा.
हा, तर मला असं वाटतं की अण्णा बिलकुल बिलकुल आम्हाला आम्ही आम्ही त्यांना बिलकुल यादी देतो, अण्णा हजारे त्याची चौकशी करावी, मुंबईच्या कॉन्क्रीट रोडचं करावं.
अण्णा हजार अण्णा हजारेंनी यादी आम्ही देऊ. अण्णा हजारे
पण Ajit Pawar लायबिलिटी ठरतायत का महायुतीसाठी? ऑर्गनायझर म्हणून जशी टीका
हे बघा, मी महायुतीचे स्पोक्स पर्सन तर नाही आहे आणि मी दुसरं एक सांगते की त्यांच्यामध्ये काय चाललंय हे आपल्याला पण माहिती आहे आणि आपण सगळे राजकारणी आहोत, तुम्ही पण आहात आणि आम्ही पण आहोत. त्यामुळे वेट आणि वॉच करण्याची भूमिका आपण ठेवूया. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येत आहे आणि त्याची ती नांदी असं मला या ठिकाणी सांगायचं.
बाबासाहेब आंबेडकरांचं नांदुर्डाचे स्मारक होते, एक वर्षापासून याची कुठलीही बैठक झालेली नाही, सरकारला वेळ नाही अशा पद्धतीची आता एक
नाही, दुर्दैवाची गोष्ट आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय स्मारक त्या ठिकाणी व्हावं म्हणून आम्ही आणि त्याच्यामध्ये काय गोष्टी व्हाव्यात यासाठी तुम्हाला माहिती असेल, ज्यावेळी आम्ही मंत्री होतो आमची कमिटी होती ज्याच्यामध्ये त्यावेळचे तत्कालीन सामाजिक न्याय मंत्री ते अध्यक्ष होते आणि आम्ही सगळे त्या मंत्रिमंडळाचे आम्ही तीन चार सदस्य त्याच्या कमिटीमध्ये होतो. आम्ही फरीदाबादला त्या ठिकाणी गाझियाबादला जाऊन आलो, आम्ही युपीला जाऊन आलो, आम्ही दिल्लीला जाऊन आलो आणि त्या स्मारकाचं प्रत्येक हप्त्याला मिटिंग घेत होतो की त्याची प्रोग्रेस कशी होत आहे आणि इंटरनॅशनल लेवलला अशी काय यंत्रणा वापरली गेली ज्याच्यामुळे हवामानाचा, त्या हवेच्या त्या ठिकाणी येणाऱ्या प्रेशरचा त्या स्मारकावरती म्हणजे की आता जो स्टॅच्यू होणार आहे त्याच्यावरती काही त्रास होणार नाही यासाठी काय काय टेक्निक वापरता येतील याच्यावरती आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली होती.
आता अचानक काही करायचं नाही, जाऊन घेणार कसं आधी फायनल झालं, आता नाही करायचं, कधीच नाही.
दुर्दैवाने एक वर्ष झालं यांना बैठकीला वेळ नाही. आम्हाला सांगितलं गेलं होतं की चोवीसला याचं जे आहे ते उद्घाटन होईल, पण दुर्दैवाने ते होताना काही दिसत नाही. त्यामुळे मला माहिती आहे की मी म्हणून अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचा पण स्मारकाचा उल्लेख केला की फक्त इलेक्शन आलं की यांना या सगळ्या गोष्टी आठवतात, नाही तर त्यांचं राजकारण हे खूप वेगळं आहे. समाजा समाजामध्ये तेढ लावणं आणि जातीयतेचं वातावरण करणं हेच त्यांचं राजकारणाचा बेस आहे.
sharad pawar गटाचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांनी गोंधळ गजा मारणे यांची भेट घेतली, त्यांच्याकडून सत्कार स्वीकारला.
माहिती नाही मला, माहिती.
आता माहित नाही बाबा आता आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या मला माहित नाहीत, पण मी याची माहिती घेईन. आता त्यांनी का स्वीकारलं तर त्यांना प्रश्न विचारू.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.